गुड मॉर्निंग फ्रेंड, कसे आहात? मी पण बरी आहे. बरं, दिवाळी झाली म्हटलं की फराळ झालाच. तर माझ्या आईने मला एवढे करंजे दिले, मला आवडतात. चहाबरोबर असं 3-4 करंजे फोडायचे, मस्तपैकी गरम गरम चहा घ्यायचा, त्याच्यामध्ये घालून ते चमच्याने खायचं, मला खूप आवडतं. आणि दुसरा आयटम म्हणजे मला बेसनचे लाडूही खूप आवडतात. आज सकाळी चहा पित होते तर माझ्या आईची आठवण आली की जाताना एवढं ढीगभर बांधून दिलंय तर खरं नको म्हणत होते मी, एवढं नाही खाणार, तरी माझ्या आईनं दिलं. शेवटी आई आई असते ना. मला छोटासा चहाचा व्हिडिओ टाकावा म्हणून टाकला. बाकी अदरवाईज तुमचं काय चाललंय? तुम्हाला आवडतात का चहामध्ये करंजी घालून खायला? मला तर खूप आवडतात. गरम आहे बाबा. 2 दिवस झाला पाऊस होता आणि परवा दिवशी आणि काल हा पाऊस होता. आणि आज रात्री, आज सकाळपासून बघतीये तर एवढी थंड सुटली आहे ना की भयंकर थंड सुटली. तर काही काही लोक काय म्हणतात की ह्या टायमाची थंडी खूपच आहे, म्हणजे काय सांगता येणार नाही अशी थंडी आहे. दिवसमानही बदललेत, कधी पाऊस, कधी ऊन, कधी थंडी, नेमकं कुठल्या सीझनला काय चालू आहे हेच कळेना. पहिल्यासारखं काहीच नाही राहिलं. काल परवा पावसामुळं माझं घराचं काम पण थांबलंय. काय करणार किचकिचमध्ये? आता पाऊस थांबला पाहिजे, सगळं व्यवस्थित झालं पाहिजे, मग काम चालू करायचं. आता थंडी पडली आहे म्हणजे बहुतेक पाऊस हा गेलाच वाटतं. बाबा थंडी थंडी. आणि एक कुठलाही ऋतू असू दे, ओव्हर मला नाही आवडत. तेवढा तेवढा असावा, मस्त असावा. जास्त पाऊसही नाही आवडत, जास्त थंडही नाही आवडत आणि जास्त ऊनही नाही आवडत, तेवढं तेवढं. पण इथं आजकाल असं झालंय, काय बोलायचं नाही, जे आहे ते सहन करायचं. कारण सायन्सनेच आपल्या पदरात ते टाकले ना, निसर्गाबरोबर छेडछाड करून. आता आपल्याला भोगावा तर लागणारच. बरं चला, मला पण लेट होतोय.